शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मला बऱ्याचशा शेतकऱ्यांकडून कमेंट येत होता किंवा प्रश्न विचारले जात होते की जे काही शेतकरी मित्रांनो तूर लागवडीनंतर तुरीमध्ये जे काही हुमणी अडी झालं किंवा जे काही खोड अडी झालं किंवा शेतकरी मित्रांनो उभवण्याचा प्रॉब्लेम हे तुरीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तुम्हालाही माहीत असेल, तुम्ही ही समस्या नक्कीच उद्भवली असेल. तर शेतकरी मित्रांनो, याच्या नियंत्रणासाठी आपण काय केलं गेलं पाहिजे असा मोठा प्रश्न शेतकऱ्यांसमोर नक्कीच निर्माण होत असतो. मित्रांनो, ही समस्या प्रत्येक शेतकऱ्याला पाहायलाच मिळते. तर याच्या नियंत्रण आपण कशा पद्धतीने करू शकतो या-, याचबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये झटपट माहिती सांगतो शेतकरी मित्रांनो, ज्याचा वापर करून तुम्ही जे काही हुमणी उधळी झालं यावर चांगल्या पद्धतीनं जबरदस्तपणे नियंत्रण हे मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण अशीच माहितीजन्य व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर पुढे पाहायला मिळणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही साईडला असलेला बेल आयकॉन सुद्धा नक्कीच प्रेस करून घ्या. मित्रांनो, तर हुमणी उधळी त्याचा प्रादुर्भावामुळे तूर पिकामध्ये जे काही उभवण्याचा प्रॉब्लेम आहे ना, हे खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे आणि ही समस्या खूप वर्षापासून आहे आणि आताही शेतकऱ्याला त्याच्यामुळे त्याचा नुकसान पाहायला मिळत आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, याचं नियंत्रण करणं खूप महत्त्वाचं आहे आणि याच्या नियंत्रणासाठी मी तुम्हाला औषधीचं कॉम्बिनेशन सांगत आहे, ज्याचा वापर करून तुम्ही याच्यावर चांगल्या पद्धतीनं नियंत्रण मिळवू शकता. सोबतल्या सोबत जे काही तुमचं तूर पीक आहे त्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीनं फुटवा किंवा त्याचा हाईट म्हणा किंवा त्याच्या वेग जबरदस्तपणे नियोजन हे करू शकता. शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये सगळ्यात जे पहिलं औषध आहे ना ते म्हणजे सुमिटोमो कंपनीचं डेंटासो नावाचं. मित्रांनो, डेंटासो नावाचं जे काही औषध आहे ना, तुम्ही त्याचा वापर आपल्या तूर या पिकावर करू शकता. त्याचं प्रमाण मी तुम्हाला इकडे सांगतोच आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये त्याचं प्रमाण मी तुम्हाला देईल शेतकरी मित्रांनो. पण जे काही डेंटासो औषध आहे ना त्याचा वापर प्रत्येक शेतकऱ्याने जे काही हुमणी उधळीचा प्रादुर्भाव तुमच्या पिकामध्ये होत आहे त्याच्यासाठी तुम्ही केला गेला पाहिजे. शेतकऱ्यांनो, पंधरा लिटरच्या पंपासाठी तुम्ही दहा ग्राम या प्रमाणात त्याचं द्रावण करायचं. त्याचबरोबर त्या द्रावणाला आपण ड्रिंचिंगच्या द्वारे आपल्या पिकाला किंवा जे काही तूर पीक आहे त्याला आपण ड्रिंचिंग करायचे, ज्याच्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीचं नियंत्रण तिकडून झालेलं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही या पद्धतीचा जर उपाययोजना केली ना तर तुम्हाला नक्की शंभर टक्के चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला तिकडून पाहायला मिळेल. आणि याच्यासोबत सोबत जर तुम्ही ह्युमिक ॲसिड किंवा जे काही ह्युमिक जेल येत असतं त्याचा वापर जर केला ना तर तुमच्या जे काही पिकामध्ये रूट डेव्हलपमेंट खूप फास्ट होईल. रूट डेव्हलपमेंट झाल्यामुळे तुमचं पीक हे जोमाने वाढ घेईल आणि त्याचबरोबर पिकामध्ये चांगल्या पद्धतीचा फुटवा असो की समोरची जे काही क्रिया आहे त्या योग्य पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही नक्कीच डेंटासो या कीटकनाशकाचा किंवा या औषधीचा वापर आपल्या पिकामध्ये जर हुमणी उधळीचा प्रादुर्भाव तुम्हाला पाहायला मिळत असेल तर तुम्ही नक्कीच करा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही यासोबत सोबत ह्युमिकचा वापर करू शकता. माझं काही म्हणजे बंधन नाही की ह्युमिक घ्याच. जर तुम्हाला वाटत असेल की ह्युमिक आपण घेतलं गेलं पाहिजे तर तुम्ही नक्कीच ह्युमिक घ्या, कारण ह्युमिकचे रिझल्ट खूप चांगले आहेत. तुम्ही ड्रेंचिंगमध्ये भरपूर शेतकरी ह्युमिकचा वापर करतात, कारण ह्युमिकमुळे पांढऱ्या मुळाचा वाढ, पांढऱ्या मुळाचा विकास किंवा आपली जमीन भुसभुशीत राहते, ज्याच्यामुळे जे काही आपण ऑप्टेक जे काही आपण त्याला नंतर देणार आहोत ते ते पटकन ऑप्टेक करतं आणि प्लांटला ते अवेलेबल करत असतं, ज्याच्यामुळे आपल्याला फायदा मोठ्या प्रमाणात होत असतो.
शेतकरी मित्रांनो, या गोष्टीची तुम्ही नक्कीच काळजी घ्या आणि हा एक कॉम्बिनेशन तुम्ही वापरू शकता. आणि दुसरा एक कॉम्बिनेशन सांगत आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे क्लोरोपायरिफॉस. हे जे कीटकनाशक मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही पन्नास एम एल या प्रमाणात पंपामध्ये घेऊ शकता आणि त्याची सुद्धा ड्रिंचिंग आपल्या पिकामध्ये ते करू शकता, ज्याच्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला तिकडून सुद्धा पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही हे जे कॉम्बिनेशन सांगितले आहे दोन, तुम्ही यापैकी कोणते कॉम्बिनेशन घ्या, तुम्हाला नक्कीच चांगल्या शंभर टक्के चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला तिकडून पाहायला मिळणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आणि हा जे काही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर नक्कीच आपल्या पेजला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर सुद्धा करून घ्या. धन्यवाद.